जमीर आदम तांबोळी, सामाजिक कार्यकर्ता, राहणार खराळवाडी. मी आत्ता मागच्या याच महिन्यामध्ये 10 तारखेला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसमोर 10 तारखेला आंदोलन केलं होतं, अन्नत्याग आंदोलन. तर या सार्वजनिक शौचालय आणि मुतारी संदर्भामध्ये या लोकांना मी लेखी अर्ज आणि यांना व्हिडिओज वगैरे आयुक्त, उपायुक्त या सगळ्यांना, आरोग्य निरीक्षक यांना, क प्रभाग, सगळे आठीच्या आठी प्रभागामध्ये मी निवेदनसुद्धा दिलेलं आहे त्या संदर्भामध्ये. पण या लोकांची जी कामं आहेत, त्यांनी मला निवेदन दिलं होतं प्रदीप ठेंगल साहेबांनी की आम्ही 8-10 दिवसामध्ये संपूर्णपणे हे काम हे करू आणि अधिकाऱ्यांवरती आणि जे ठेकेदार आहेत, संस्था आहेत, त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. पण ह्याच्यामध्ये ह्यांनी काहीच काम केलेलं नाही अजून. तर आता मी सध्या खराळवाडी या भागामध्ये उभा आहे, प्रभाग क्रमांक 9मध्ये. तर इथली परिस्थिती प्रत्यक्षात तुम्ही लोकांनीही पाहावी, नागरिकांनी, काय परिस्थिती आहे. हे चेंबर पहा कसे आहात सगळे. स्थापत्य विभाग आणि आरोग्य विभाग हे सगळे आणि ठेकेदार लोक, ही लोक सगळे ह्यांचं संगनमत आहे ह्याच्यामध्ये. काय कामं तर ही लोक करत नाहीत. आणि इथं हे बघा, हे शौचालय आहे. या शौचालयामध्ये सगळे तुंबलेलेच बघा, हे बघा, हे तुंबलेले बाथरूम आहे तिथं, तुंबलेले. एक एक शीट पहा इथं कसे आहे, शीट तुंबलेलं शीट आहे पूर्ण. हे बघा, हे बघा, हे बघा, ते पांढरं भांडं सगळं काळं झालं पार. हे बघा इथं, हे बघा, ही हौदं पण पहा, हौदं कशी आहेत. ह्याचं बांधकाम ह्याला वर्षानुवर्ष, ह्याला स्वच्छता पण करत नाहीत नीट, स्वच्छता पण नीट करत, पाणी पण नाही इथं. तर लोकांनी धुण्यासाठी घरातूनच पाणी आणायचं का इथं? इथं नळं वगैरे लावली पाहिजे या लोकांनी. हा, स्थापत्य विभागाने नळं लावून टाक्या वगैरे बसून घ्यायला पाहिजे इथं प्रत्येक ठिकाणी. आणि हे बघा, इथं सगळीकडे झाडं वगैरे लावलेली आहे. हे सगळं काम ठेकेदाराचं आहे काय, महानगरपालिकेच्या नियमानुसार. पण सगळीकडे इथं झाडं झुडपं लागलेली आहेत इथं. का परिस्थिती हे बघा, ही भिंत पण कशी आहे. इकडं आतमध्ये सुद्धा अजून एक शौचालय आहे. हे बघा, आम्ही इथं खराळवाडीमधल्या बजरंगनगरच्या इथं दुसरं शौचालय जे बजरंगनगरच्या इथं आहे, अखिल मुजावरच्या अपोजिट ऑफिस शेजारीच आहे. हे पहा, इथं कचरा केवढा मोठा पडलेला आहे इथं. ह्यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिका काय फुकट पैसे देते काय फक्त? आणि हे बघा, इथं वरती एक लहान मुलगा पतंग उडवतोय. ह्याच्यावरती त्याच्या आरोग्यावरती किती मोठा परिणाम होईल.
डासं होतात इथं, लोक आजारी पडतात. ह्याला संबंधित अधिकारी कोण कोण आहेत, त्यांच्यावर कारवाई का होत नाही, ठेकेदारांवरती कारवाई का होत नाही? हे बघा, हे हौद आहे, हा हौद आहे का काय हे पाहायचं, लोकांना कळू दे हे जरा नागरिकांना. हा कचरा कुंडी करून ठेवलेली आहे इथं. हा इथं सगळी, हो का, इथं हे सगळं धुमलेलं सगळं. आता हे धुवून गेले, पाण्याचा फवारा मारून गेले फक्त. हा बघा ही अवस्था. तर शौचालयाच्या आधी इथं वरचा भाग दाखवतो यांना. इथं पण कचरा कसा असतो, फक्त शॉर्टकटमध्ये सफाई करतात हे लोक, शॉर्टकटमध्ये. हा बघा सगळा कचरा, पण सफाई काय ह्यांच्याकडून होत नाही पूर्ण. पैसे तर पूर्ण भेटतात त्यांना. एका शीटचे, एका बाथरूमचे यांना 1300-1500 रुपये. अजून ह्यांनी वाढ पण केलेली आहे मला वाटतं. ते अजून मला पेपर्स आले नाही, सबमिट झाले नाही, त्यामुळं मी थांबलोय. पहिले 1300 रुपये होते, आता बहुतेक ह्यांनी 1500 रुपये केलेत. हे पहा, स्थापत्य विभाग आणि आरोग्य विभाग कशी कामं केली ह्या लोकांनी. हे बघा इथं सगळं तुंबलेलं आहे. इथं एक तुंबलेलं, दोन तुंबलेले, तीन तुंबलेले, चार तुंबलेले, पाच तुंबलेले, सहा तुंबलेले. हा हे पाणी कसं ह्यांनी स्वच्छता पण केली, पण पाणी पण वाहून नेलं नाही पूर्ण. हे बघा इथं सगळं पाणी पडलेलं आहे इथं, म्हणजे येणारा जाणारा माणूस शेवाळं वगैरे हे सगळे प्रकार ह्याच्यामध्ये पाय घासायचा. एखादा वयस्कर माणूस आला तर काय व्हायचं, विचार करा जरा तुम्ही. इथं आता आम्ही तिसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत, गांधीनगरच्या इथं रोडला. तिथून महानगरपालिकेला जायला पण रस्ता आहे आणि इकडंच आरोग्याच्या ऑफिस तिकडेच शेजारीच आहे लोखंड भवनला. तर तिकडे लगेच ह्यांनी आहे ना बाईला झाडू मारायला लगेच इथं पाठवलं, म्हणजे आम्ही इथून जावं म्हणून. आणि बघा इथं शेजारी इथं कचरा कुंडी करून ठेवलेली आहे. पहिली जागोजागी कचरा कुंडी होती, तर त्या ठिकाणी त्यांनी कचरा कुंड्या उचलल्या, त्यामुळे लोक रस्त्यावर कचरा टाकायला लागली. याला जबाबदार कोण? हे आयुक्तापासून सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत ही लोक काय, आणि सगळे ठेकेदार वगैरे मिळून हे लोक पैसे खातायत, पैसे खातायत. आणि इथं शौचालय बघा, हिची परिस्थिती काय, अजून पहा इथं हे हौद पहा, सगळा कचरा कुंडी करून ठेवली या लोकांनी, कचरा कुंडी करून ठेवली. पिंपरी वाहतूक विभाग पण शेजारी त्याच्या, यांना पण वाटत नाही की इथं डासांनी किती लोकांना त्रास होतो, लोक आजारी पडतात. हा काय परिस्थिती आहे, ते माणूस इथं आजही शिरणार नाही इथं पण. हे बघा.
काय परिस्थिती? हा, हे सगळे तर यांच्यावरती जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आता 24 तारखेपासून जे मी उपोषणाला बसणार आहे ते जोपर्यंत ह्यांच्या सगळ्यांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत मी उठणार नाही, तोपर्यंत मी उठणार नाही. आणि हे बघा इथं ही मुतारी आहे, ही मुतारी आहे का? इथं कोण मुताला पण येणार नाही. हे पहा, इथं माझ्याबरोबर पत्रकार आहेत तालुक्याचे, तेच कारण बघा इथं परिस्थिती. मग नागरिक हो, जागे व्हा आणि या महानगरपालिकेच्या विरोधात आमच्या लढ्यामध्ये तुम्ही सामील व्हा. आता पहा, आम्ही इकडं चौथ्या शौचालयापाशी आलो आहे गांधीनगरच्या आतल्या भागामध्ये. तर इथं परिस्थिती पहा शौचालयाची कशी आहे म्हणून. इथं हौद आहे आणि इकडं कुत्रा झोपलेला आहे. आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये मागण्यांमध्ये कुत्र्यासंदर्भात सुद्धा लिहिलेलं होतं की मोकाट कुत्र्यांमुळं लोकांना लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना त्रास होतोय काय, तर ह्या कुत्र्यांचा तुम्ही आहे ना हे करा म्हणून लिलाव करून टाका एकदाचा इथून शहरामधून जे मोकाट कुत्रे आहेत. तर ह्या लोकांनी हे सगळी कुत्रे पकडून मावळामध्ये सोडून आले, पण अजून कितीतरी कुत्रे इथं आहेत अजून. आणि हा इथं झोपलेला आहे. एखादा लहान वयाचा मुलगा मुलगी किंवा वृद्ध माणूस जर जायचा असेल, जर समजा त्यांनी चावलं तर त्याला जबाबदार कोण? महानगरपालिका का आम्ही स्वतः? आम्ही जावं का नाही तिथं हागायला पण? हो का, इथं हे हौद आहे. आणि दुसरी गोष्ट, पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी म्हणून ह्यांनी जे टेंडर दिले होते पेंटिंगचे सगळ्यांना, तर इथं पेंटर लोकांनी पेंट नाही केले, तर लोकांना छिदी थुकायसाठी आहे ना हे सगळे पेंटिंग झालेली आहे इथं. हे पहा, इथं सगळा जिना वगैरे सगळा जिना दिसतो इथं कलरने भरला आहे लाल, सगळं तोबाला धरून इथं माल भरलेला आहे इथं. किती गलिच्छ आहे हे. ह्याला स्मार्ट सिटी म्हणायचं का, हा मोठा प्रश्न आहे. पहिले तर ह्यांनी पत्र्याला मारली, झाडाला पेंटिंग मारली, म्हणजे शौचालयांचं काय? हा, ह्याच्यातलं फरशा लावायचे सुद्धा पैसे खाल्ले असतील या ठेकेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी, आयुक्तासहित डायरेक्टली बोलतोय मी. हे बघा, हे तर दरवाजा गायब आहे एकाचा, एक दरवाजा गायब, दोन दरवाजे गायब, तिसरा दरवाजा आहे, चौथा दरवाजा गायब. हे बघा, इथं एक तुंबलेलं, इथं एक आहे, दोन तुंबलेली, दोन तुंबलेली. ह्यांच्याकडे वेळ नाही तुंबलेलं काढायला. तीन चार, चार तुंबलेली आहेत, दरवाजे गायब. हा, पुरुषांचं, महिलांचं, लहान मुलांचं, ह्यांना काय ह्यांची प्रतिष्ठा वगैरे काय तुम्ही ह्याच्यावर पणाला लावली काय? आता पहा, आपण वरती शौचालयाच्या आतमध्ये पाहिलं, 4 दरवाजे गायब आहेत. काय तर ह्याच्यामध्ये महिला मुलींची इज्जत प्रतिष्ठा ह्यांनी पणाला लावली का? उघड्यामध्ये बसायचं काय ह्यांनी? हा, आत्ताच मध्यंतरी एक प्रकरण आलं बलात्काराचं, 3 वर्षाच्या मुलीचं, यग्गा दुसने म्हणून. हा, तर त्याच प्रकारे हे शासन लक्ष देतं आहे का इथं व्यवस्थितपणे? हा, जिथं तिथं कचरा दिसणार, दारं तुटलेली सगळी, आणि सगळे टेंडर घेऊन हे लोक फक्त पैसे खात आहेत, फक्त टॅक्स रुपी जनता पैसा भरते नुसता. तर तुमच्याकडून नसेल जमत तर आम्ही डोनेशन काढून आमच्या प्रभागामधून आम्ही दरवाजे वगैरे लावून घेतो त्या पद्धतीने. तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला तसं सांगा आयुक्तांनी, अधिकाऱ्यांनी. आम्हाला फक्त पैसा खायचंच माहिती आहे, फक्त आम्ही फक्त चोऱ्याच करणार, हे तुम्ही दाखवून द्या आम्हाला जनतेला.